नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण व्यवहारतोल व्यवहारतोल या संदर्भामध्ये प्रकरण पाचव्यापासून द्वितीय सत्राची सुरुवात करणार आहोत. तर विद्यार्थ्यांनो, आपण गेल्या प्रथम सत्रामध्ये एक ते चार प्रकरणांचा अभ्यास केलेला आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण व्यवहारतोलाची संकल्पना आणि त्याचबरोबर व्यापारतोलाची संकल्पना या दोन्ही संकल्पनामधला काय फरक आहे, त्याच्यामध्ये चालू खाते किंवा भांडवली खाते, नंतर व्यवहारतोलाच्या असंतुलनावर कशा पद्धतीचे उपाय साधले जातात, नंतर व्यवहारतोलात असंतुलित होण्याची जी काही कारणे आहेत ती कोणती आहेत, नंतर चालू आणि भांडवली खात्यावरील जी काही रुपयाची परिवर्तनीयता आहे, हे जे काही मुद्देसूद आपण प्रकरण पाचव्यामध्ये द्वितीय सत्रामध्ये आपण त्याची सुरुवात करणार आहोत. तर या प्रकरण पाचवं हे व्यवहारतोल बॅलन्स ऑफ पेमेंट हे जे काही प्रकरण आहे त्या प्रकरणामध्ये आपण दोन कन्सेप्ट क्लिअर करणार आहोत. तर या दोन कन्सेप्टमध्ये व्यवहारतोल आणि व्यापारतोल ही जी काही संकल्पना आहे त्या संकल्पना आपण उदाहरणासहित आपण काय करणार आहोत, त्याचे व्याख्या आणि उदाहरणं आपण स्पष्ट करणार आहोत. तर विद्यार्थ्यांनो, प्रथमतः आपण म्हणजे ह्या ज्या काही संकल्पना पाहण्या अगोदर असा विचार करूया की जगातील बघा विविध देश परस्परांशी जो काय व्यापार करीत असतात, बघा जगातील विविध देश परस्पराशी जो काय व्यापार करतात कोणताही असो मग, तर त्या एका देशाचा विचार केला असता बघा एका देशाचा जर विचार केला असता तर एका वर्षाच्या कालावधीमध्ये देशातून विविध वस्तू आणि सेवांची जी काय निर्यात केली जाते, त्याचप्रमाणे विविध वस्तू आणि सेवांची जी काय आयात केली जाते. म्हणजे बघा जागतिक लेवलला, जागतिक पातळीवर विविध देश आहेत वेगवेगळे, अमेरिका असेल, जपान असेल, ऑस्ट्रेलिया, लंडन, हे हे जे काय विविध देश आहेत ते देश परस्परांशी जी काय व्यापार करत असतात आपल्या भारतासोबत. तर एका देशाचा विचार जर केला म्हणजे आपल्या भारताचा जर विचार केला तर एका वर्षाच्या कालावधीमध्ये देशातून विविध वस्तू आणि सेवांची निर्यात केली जाते. म्हणजे दुसऱ्या देशातून आपल्या देशामध्ये काय केली जाते, वस्तू ह्या निर्यात निर्यात केल्या जातात आणि विविध वस्तू आणि सेवांची आयात केली जाते. म्हणजे दुसऱ्या देशातून आपल्या देशामध्ये वस्तू आणि सेवा म्हणजे जे काय प्रोडक्ट आहे ते आपण मागवलं जातं आणि निर्यात म्हणजे आपल्या देशातून काय केली जाते, दुसऱ्या देशामध्ये ते विकण्यासाठी किंवा त्याचं मार्केटिंगसाठी ते म्हणजे बाहेर पाठवलं जातं आणि त्याच्यामधून आपल्याला नफा मिळतो. म्हणजे लक्षात घ्या की एका वर्षाच्या कालावधीमध्ये देशातून विविध वस्तू आणि सेवांची जी काही निर्यात केली जाते आणि त्याचप्रमाणे निर्यातीबरोबरच काय की विविध वस्तू आणि सेवांची जी काही आयात केली जाते. बघा, ह्या आयात आणि निर्यात या दोन्हीमधून जी काय येणे आणि देणे, बॅलन्स ऑफ पेमेंट म्हणजे त्यालाच आपण येणे आणि देणी निर्माण होतात आणि प्रत्येक देशाला या आंतरराष्ट्रीय देण्याघेण्याचं जो काय वार्षिक आढावा, वार्षिक आढावा म्हणजे एक प्रकारचं बजेटच म्हटल्यासारखं वार्षिक आढावा किंवा ताळेबंद तयार करावा लागतो. त्या आंतरराष्ट्रीय देण्याघेण्याचा जो काय वार्षिक आढावा किंवा ताळेबंद मांडताना आपल्याला दोन कन्सेप्ट क्लिअर करायला करायचे आहेत. तर तो त्या दोन कन्सेप्ट कोणत्या, तर त्या दोन कन्सेप्ट म्हणजे व्यवहार तोल आणि व्यापार तोल. म्हणजे व्यवहार तोलालाच आपण काय म्हणतो, बॅलन्स ऑफ पेमेंट, आणि व्यापार तोलाला बॅलन्स ऑफ ट्रेड. तर लक्षात घ्या, व्यवहार आणि व्यापार ह्या दोन संकल्पनांमधला जो काही फरक आहे तो फरक आपण इथं लक्षात घेणार आहोत. तर विद्यार्थ्यांनो, आजच्या व्हिडिओमध्ये फक्त आपण दोन कन्सेप्टच क्लिअर करणार आहोत, तर लक्ष देऊन लक्षपूर्वक ऐका. तर पहिली कन्सेप्ट म्हणजे त्याची एक व्याख्या आपण तयार केलेली आहे, बॅलन्स ऑफ पेमेंट, त्यालाच आपण व्यवहार शेष म्हणजेच व्यवहार तोल. तर या व्यवहार तोलालाच व्याख्येमध्ये आपण एक सांगितलेलं आहे की एका आर्थिक वर्षाच्या काळात सर्व प्रकारच्या दृश्य वस्तू आणि अदृश्य सेवा यांच्या आयात निर्यातीतून निर्माण होणारी जी काय एकूण देणे आणि एकूण येणे, बघा येणे आणि देणे यांचा जो काय ताळेबंद आहे तो ताळेबंद म्हणजेच व्यवहार तोल होय. ताळेबंदाचा जो काय आढावा असतो वर्षभराचा त्याचा ताळेबंद म्हणजेच व्यवहार तोल. तर हे झालं आपलं म्हणजे व्याप व्यवहार तोलाचा जी काय आहे ती व्याख्या. तर लक्षात घ्या विद्यार्थ्यांनो, ही व्याख्या समजून घ्या. म्हणजे व्या व्यापार तोलाच्या संकल्पनेपेक्षा बघा व्यवहार तोलाची संकल्पना काय आहे, अधिक व्यापक आहे. ते आपण व्यापार तोल आपण समजून घेणारच आहोत. तर सांगायचं तात्पर्य काय आहे की संक या व्यवहार तोलाच्या सॉरी व्यापार तोलाच्या संकल्पनेपेक्षा व्यवहार तोलाची संकल्पना काय अधिक व्यापक आहे, म्हणजे त्याची व्याप्ती जगभर पसरलेली आहे. याचं कारण काय की व्यवहार तोलामध्ये दृश्य वस्तूंच्या आयात निर्यात मूल्याचा समावेश होतोच, परंतु बघा त्याचबरोबर अदृश्य अशा वस्तूंच्या देण्याघेण्याच्या मूल्यांचा सुद्धा इथं काय होतो, समावेश होतो. आणि ती म्हणजे अदृश्य मूल्य म्हणजे काय की वे वाहतूक सेवा, बँकिंग सेवा, विमा सेवा ह्या ज्या काय आहेत अदृश्य सेवा. म्हणजे व्यापार तोलामध्ये काय होतं की फक्त दृश्य वस्तूंच्या आयात निर्यातीच्या मूल्यांचा समावेश होतो. परंतु इथं काय होतं, व्यवहार तोलामध्ये किंवा व्यवहार शेष, त्यालाच आपण बॅलन्स ऑफ पेमेंट म्हणतो, तर त्याच्यामध्ये वाहतूक सेवा, बँकिंग सेवा आणि विमा सेवा, लक्षात घ्या, या आपण इथं काय केलं जातं, इथं इन्क्लूड केलं जातं. म्हणजेच आयात निर्यातीबरोबर दृश्य आणि अदृश्य, लक्षात घ्या, इथं व्याख्यामध्ये आपण सांगितलेलं दृश्य वस्तू आणि अदृश्य वस्तू. आता दृश्य वस्तू म्हणजे काय की ज्या काय आपल्याला डोळ्याने दिसतील अशा ज्या काही प्रोडक्ट आहेत ते दृश्य वस्तू. मग वेगवेगळ्या कंपन्यांनी किंवा वेगवेगळ्या संस्थांनी निर्माण केलेले जे काही प्रोडक्ट आहेत, त्या वस्तू आणि सेवा आहेत, त्या वस्तू आपल्याला काय करतात, त्यासुद्धा आयात निर्यात मूल्याच्या इथं समावेश होतो. परंतु इथं विशेष काय सांगितलं जातं की अदृश्य अशा सेवांचा सुद्धा इथं देण्याघेण्याच्या मूल्यांचा समावेश होतो. म्हणजेच काय की वाहतूक सेवा, अदृश्य सेवा म्हणजे काय, वाहतूक सेवा, बँकिंग सेवा, विमा सेवा हे काय बॅलन्स ऑफ पेमेंटमध्ये इन्क्लूड म्हणजे त्याचा त्या मूल्यांचा समावेश इथं केला जातो. लक्षात आलं तुम्हाला बॅलन्स ऑफ पेमेंट? तर विद्यार्थ्यांनो पुढची कन्सेप्ट व्यव व्यापार तोल, म्हणजेच त्याला आपण काय म्हणतो, व्यवहार व्यापार शेष, बॅलन्स ऑफ ट्रेड. तर ही इथं व्याख्या काय सांगितली आहे की विशिष्ट कालखंडात, व्याख्या लक्षात घ्या, विशिष्ट कालखंडात एखाद्या देशाच्या दृश्य वस्तूच्या आयात निर्यात मूल्यांचा ताळेबंद म्हणजे व्यापार तोल. बघा इथे लक्षात घ्या, व्यापार तोल म्हणजेच व्याप व्यापार शेष म्हणजे व्यवहार तोलाच्या तुलना जर करायची असेल तर व्यापार तोलामध्ये फक्त काय केलं जातं, इथं दृश्य वस्तूंचाच वाप म्हणजे आयात निर्यातीच्या मूल्यामध्ये काय केलं आहे, समावेश केलेला असतो. म्हणजे व्यापार तोल किंवा त्यालाच आपण काय म्हणतो व्यवहार शेष हा एखाद्या देशाचा विशिष्ट कालावधीतील आयात आणि निर्यात वस्तूच्या मूल्याचा ताळेबंद असतो. लक्षात घ्या, व्याख्येमध्ये पण मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. तर या ताळेबंदामध्ये एका वर्षाच्या कालावधीत ज्या दृश्य वस्तूची आयात निर्यात केली जाते त्यांच्या मूल्याचा समावेश केला जातो. म्हणजे इथं व्यवहार तोल आणि व्यापार तोल यांची जर तुलना केली जात केली तर व्यापार तोलामध्ये फक्त दृश्य, लक्षात घ्या, फक्त दृश्य वस्तूंचा विचार केला जातो. म्हणजे दृश्य दृश्य वस्तूंचा विचार म्हणजे काय की या ताळेबंदात म्हणजे एका वर्षाच्या कालावधीत ज्या दृश्य वस्तूंची आयात आणि निर्यात केली जाते त्यांचा मूल्यांचा इथं समावेश केला जातो. म्हणजे व्याख्येमध्ये सुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं आहे की फक्त दृश्य वस्तूंचा, इथं अदृश्य वस्तूचा समावेश केला जात नाही. अदृश्य वस्तूचा समावेश कुठे केला जातो, व्यवहार तोलामध्ये म्हणजे व्यवहार शेषामध्ये, बॅलन्स ऑफ पेमेंटमध्ये केला जातो. म्हणजे तिथं फक्त अदृश्याचाच नाही पण दृश्य आणि अदृश्य अशा दोन्हींचाही समावेश सेवांच्या म्हणजे देण्याघेण्याच्या मूल्यांमध्ये समावेश केला जातो. म्हणजे व्याख्यामध्ये काय सांगितलं की एका विशिष्ट कालखंडात एखाद्या देशाचं दृश्य वस्तूंच्या आयात निर्यातीत मूल्यांचा ताळेबंद म्हणजेच व्यापार तोल होय. लक्षात आलं? म्हणजे बघा, दृश्य वस्तू, आता आपण उदाहरणाद्वारे सांगूया की दृश्य वस्तू म्हणजे काय. आता अदृश्य वस्तू मी तुम्हाला सांगितलेल्याच आहेत. म्हणजे अदृश्य वस्तू म्हणजे वाहतूक सेवा, बँकिंग सेवा, विमा सेवा, ज्या आपल्याला म्हणजे शक्यतो डोळ्याने दिसत नाहीत, अगदी आपण टच करू शकत नाही अशा पद्धतीनं. परंतु इथं दृश्य सेवा म्हणजे काय की साखर आपण हात लावू शकतो, म्हणजे कापड, यंत्रसामुग्री, इलेक्ट्रिक वस्तू, औषधे, ह्या ज्या काय आहेत आपल्याला डोळ्यांनी सरळ सरळ दिसतात. म्हणजे ह्या ज्या काही दृश्य स्वरूपाच्या वस्तू आणि सेवा आहेत, हे साखर, कापड, यंत्रसामुग्री उदाहरणाद्वारे मी तुम्हाला सांगू शकते, इलेक्ट्रिक वस्तू आणि औषधे, हे जे काय आहे ते आपण दुसऱ्या देशातून ज्या दृश्य आयात करतो, दृश्य वस्तू आयात करतो, त्याचे मूल्य आपल्याला काय करावं लागतं, द्यावं लागतं. म्हणजे साखर जर आपण चायनाकडून मागवलेली असेल तर आपल्याला ते आयातीचं मूल्य आपल्याला द्यावं लागेल. कापडसुद्धा आपण श्रीलंकेकडून मा मागवले तर आपल्याला त्याचं मूल्य हे आयातीचं म्हणून द्यावे लागतं किंवा निर्यातीचं म्हणून द्यावे लागतं. नंतर अमेरिकेकडून आपण यंत्रसामुग्री जर हा पाहिजे असेल आपल्याला तर त्याचंसुद्धा आपल्याला आयातीचं मूल्य द्यावंच लागतं. म्हणजे आयातीचं मूल्य देणं बाजूला काय केलं जातं, मांडलं जातं एका बाजूला, आणि या उलट आपण दुसऱ्या देशाला जी निर्यात करतो, बघा दुसऱ्या देशाला जी निर्यात करतो, आता आयातीचं आपण लक्षात घेतलं, दुसऱ्या बाजूला निर्यात करतो त्याचं मूल्य काय दुसऱ्या देशाकडून आपणास जे काय प्राप्त होतं त्यामुळं निर्यातीचं मूल्य येणे हे बाजूला मानलं जातं. म्हणजे बॅलन्स ऑफ ट्रेड जो काय आपल्याला व्यापार तोल किंवा व्य व्यापारशेष मांडायचा असेल तर एका बाजूला देणं आणि एका बाजूला येणं ह्या दोन गोष्टी मांडल्यानंतर जे काय कॅल्क्युलेट केलेलं असतं, म्हणजे किती येणे आहे, किती देणे आहे, त्याचं किती प्राप्ती झाली, म्हणजे किती नफा झाला, हे वर्षभराचा जो काय ताळेबंद आहे तो ताळेबंदाचा जो काय खर्च वजा सगळ्या गोष्टी मांडल्या जातात, त्यालाच आपण काय म्हणतो, बॅलन्स ऑफ पेमेंट आणि बॅलन्स ऑफ ट्रेड. लक्षात आल्या ह्या दोन कन्सेप्ट? तर बॅलन्स ऑफ ट्रेड आणि बॅलन्स ऑफ पेमेंट ह्या दृश्य आणि अदृश्य या दोन गोष्टी लक्षात ठेवल्या तर ज्या काय व आयात निर्यातीच्या बाबतीत ज्या काय वस्तू आणि सेवांचं जे काही मूल्य आहे ते मूल्य लक्षात घेतलं जातं. तर या व्यवहार तोलाच्या रचना ही सुद्धा आपण नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. तर विद्यार्थ्यांनो, हे झालं व्यापार तोल आणि व्यवहार तोलाच्या संकल्पना. संकल्पना व्हिडिओ मध्ये मी तुम्हाला व्यवस्थित सांगितलेले आहेत. तर ही हा व्हिडिओ व्यवस्थित लक्षपूर्वक ऐका आणि समजून घ्या. तर विद्यार्थ्यांनो, इथंच आपण थांबूया. Thank you so much. Next व्हिडिओमध्ये नवीन कन्सेप्टचा जरूर विचार करूया. Thank you very much.